नमस्कार मंडळी, आज आपण my mahanagar maniniमध्ये ऐकणार आहोत alia bhattला अभिनेत्री हेट का करतात, तिचा तिरस्कार का करतात किंवा तिचे हेटर्स आहेत त्यांना ती का आवडत नाही. याचं कारण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये दडलेलं आहे. तसं पाहता बघायला गेलं तर alia bhatt ही महेश भट यांची मुलगी. महेश भट हे मोठे दिग्दर्शक तर आहेतच, सोबतच आपल्या मुलींना कास्ट करण्यात ते अजिबात विसरणार नाही. जेव्हा स्टुडंट ऑफ the year आला तेव्हा असं म्हटलं जातं की alia bhatt आणि वरुण धवन या दोघांचं त्यावेळी कास्टिंग होतं आणि म्हणूनच दोघांना सुद्धा स्टारडम मिळावं यासाठी करण जोहर यांनी सुद्धा विशेष प्रयत्न केले होते. आता आपण बघितलं तर जेव्हा स्टुडंट ऑफ the year हा चित्रपट आला तेव्हा alia bhattची सर्वांनी खिल्ली उडवली होती, कारण ती करीना कपूरची ॲक्टिंग करते, त्याचबरोबर करीना कपूरलाच कॉपी करते असं म्हणण्यात आलं. करीना कपूरची पूची भूमिका जी आहे त्या भूमिकेतील तिचे नखरे same Alia Bhatt student of the इयरमध्ये करताना दिसते. पण बघायला गेलं तर सध्या अभिनेत्रीसुद्धा तिला ट्रोल करताना दिसतात किंवा हेट करताना दिसतात. यामध्ये दोन अभिनेत्रींची नावं येतात, ते म्हणजे दिव्या कुमार खोसला, त्याचबरोबर अजून एक अभिनेत्री म्हणजे कंगना रानौत. कंगना रानौत आपण बघितलं तर नेहमीच म्हणते की ती नेपोटिझमच्या विरोधात आहे. नेपोटिझममुळे बाहेरून आलेले जे ॲक्टर्स आहेत त्यांना काम मिळत नाही. ॲक्ट्रेस असू देत किंवा ॲक्टर, बाहेरच्या लोकांना काम मिळणं फार अवघड होतं आणि जे डायरेक्टर असतात ते सुद्धा या लोकांशी मिळून असतात आणि म्हणूनच चित्रपट कितीही चांगला असतील, चांगल्या स्क्रिप्ट असतील तर या नेपो किड्सना जातात, स्टार किड्सना जातात आणि बाहेरचे लोक बाहेरच राहतात. आणि म्हणूनच alia bhatt ही महेश भट यांची मुलगी असल्यामुळे आत्तापर्यंत तिला चांगल्या स्क्रिप्ट आणि चांगले चित्रपट मिळत गेले. आपण बघितलं तर आलियाने त्यामध्ये चांगली ॲक्टिंग केलेली आहेच, पण गंगूबाई या चित्रपटाच्या वेळी सुद्धा असंच झालं होतं. सर्वांना वाटत होतं की या पात्रासाठी एक मॅच्युअर अभिनेत्री तिथं असली पाहिजे, पण तसं झालं नाही. पण आलियाची ॲक्टिंगसुद्धा इतकी खास होती की सर्वांनी तिला डोक्यावर उचलून धरलं. आता पाहायला गेलं नेपो किड्स असली तरी ती कामसुद्धा चांगलं करते असं सुद्धा म्हटलं जातं. पण बऱ्याचदा ती ट्रोल याच कारणामुळे होते की अभिनेत्री ज्या दुसऱ्या तिथे काम करणार असतात ते काम तिला कसं काय मिळतं. करण जोहर आणि अभिनेत्री alia bhatt यांचं खास रिलेशनशिप आहे. बघायला गेलं तर महेश भट आणि करण जोहर यांनी ठरवलेलं असेल की alia bhattला मोठी स्टार बनवायचे आणि ते स्टुडंट ऑफ the year यानंतर आलेले अनेक चित्रपट आपल्याला सांगून जातात. नेपोटिझममुळे कंगना राणावत तिच्यावर नाराज असली तरी दुसरी अभिनेत्री म्हणजे दिव्या कुमार खोसला, टी सिरीजचे मालक आहेत, त्यांची ही पत्नी आणि अनेक अल्बम त्याचबरोबर अनेक चित्रपटातून दिसते. तिचं असं म्हणणं आहे की jigra या चित्रपटाची स्क्रिप्ट माझ्या चित्रपटासारखीच आहे आणि ती कॉपी केली आणि म्हणूनच तिने क्लेमसुद्धा केला होता. नक्की आता ही स्क्रिप्ट सेम आहे का हे बघावं लागेल, पण तुर्तास इतकंच की alia bhatt ज्या पद्धतीने काम करते आणि ज्या पद्धतीने तिने मीडियाचं इंटरॅक्शन घेतलेलं आहे, सोबतच ती टॉप अभिनेत्री म्हणून ओळखली जाते, यामागे अनेकांचा हात आहे असं म्हटलं जातं.
याबरोबरच आता ranbir kapoor आणि राहा यांच्यासोबत सुद्धा आपल्याला alia bhatt दिसते. तिचा पती सुद्धा एक चांगला अभिनेता आहे. दोघांना सुद्धा चांगले चित्रपट मिळतात, पण बघायला गेलं तर दोघे ॲक्टिंग सुद्धा तितकीच चांगली करतात. नेपो स्टार असलं किंवा नेपो किड असलं म्हणून काय झालं, आम्ही सुद्धा हे स्ट्रगल करतो, आम्ही सुद्धा ॲक्टिंग करतो असं त्यांचं म्हणणं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कळवायला विसरू नका आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.